नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी म्हणजे सात आठ दिवसांपूर्वी मी राज्य उत्पादन शुल्क चपराशी या टॉपिकवर व्हिडिओ तयार केला होता आणि खूप विद्यार्थ्यांनी मला कॉल करून किंवा मेसेज करून बोलले होते की सर, सर्व यूट्यूबर्स हे जवान आणि वाहन चालक याच्यावरच व्हिडिओ तयार करतायत, तर तुम्ही एक चपराशीसाठी व्हिडिओ तयार करा. कदाचित तुम्ही बघितला असेल किंवा नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तो बघून घ्याल. आणि त्यामध्ये मी तुमच्यासोबत एक चर्चा केली होती की एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो. मित्रांनो, फक्त त्रेपन्न जागा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फक्त त्रेपन्न जागा या चपराशी या पोस्टच्या होत्या आणि त्यामध्येही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एक्का दुक्का एक्का दुक्का अशाच जागा तुम्हाला बघायला मिळाले. फक्त मुंबई शहरला आठ जागा सर्वात जास्त होत्या, बाकी एक्का दुक्का शहरमध्ये चार किंवा तीन जागा, काही काही शहरमध्ये तर एकच जागा किंवा दोनच जागा, अशा अशा पद्धतीच्या जागा, एकूण त्रेपन्न जागा जागा अशा होत्या. आणि याचा जो निकाल, जो काही फायनल कट ऑफ लागणार आहे तो जिल्हा वाईज लागणार आहे बरं का. जवान या पोस्टचा जो फायनल कट ऑफ लागणार आहे तो means state level state wise लागणार आहे, बट याचा जिल्हा वाईजच लागणार आहे. तर जिल्हा वाईज जर लागण्याचा असेल तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकलेला आहे तर त्या जिल्ह्यामध्येच तुमची कॉम्पिटिशन आहे. तर त्यामध्ये त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी असं टाकलं होतं की जवळपास विश्लेषण केल्यानंतर एकशे चाळीसच्या वर स्कोर, एकशे चाळीसच्या वर जर स्कोर असेल तरच काहीतरी शक्यता किंवा चान्सेस आहे. पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला रिप्लाय केला की सर तुम्हाला माहिती नाही का की वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग होती. तर मी त्यांना उत्तर दिले की हो, मला माहिती आहे की वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग होती. काही विद्यार्थ्यांनी असे बोलले की सर तुम्ही पेपर बघितला नाही का, किती टफ लेवलचा होता, एम पी एस सी टाईपचा पेपर होता, खूप कठीण कठीण प्रश्न होते, एकशे चाळीसपर्यंत कुणी जाऊ शकणार नाही. तर त्यांना पण मी उत्तर दिले की काही विद्यार्थी डेफिनेटली असे असतील जे एकशे चाळीसच्या वर, एकशे पन्नासच्या वर, एकशे साठच्या वरही जाण्याची शक्यता आहे, कारण जागा आहे एक्का दुक्का बरं का. जर हजार विद्यार्थ्यांनी एखाद्या जिल्ह्यामध्ये दिले असतील त्याच्यापैकी एक तरी विद्यार्थी किंवा एक दोन विद्यार्थी तर असे डेफिनेटली तुम्हाला सापडतील जे चांगला स्कोअर करतील, चांगला, स्पेशली जे एम पी एस सी किंवा सरळ सेवेची तयारी मागच्या तीन चार वर्षापासून चार पाच वर्षापासून तयार तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मात्र हा पेपर सोपा होता. एकशे वीस मिनिटामध्ये दोनशे क्वेश्चन्स अटेम्प्ट करणं हे खूप मोठं चॅलेंज नाही आहे. चॅलेंज नाही, दोनशे जरी अटेम्प्ट होत नसतील तरी खूप विद्यार्थ्यांनी एकशे सत्तर एकशे ऐंशी अटेम्प्ट केलेले आहेत, राईट. तर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की सर एकशे चाळीसच्या वर तर कट ऑफ जाण्याची काही शक्यता नाही, कारण पेपर खूप हार्ड लेवलचा होता. पण तरी मी त्यांना सांगितले की कदाचित एकशे चाळीस का एकशे पन्नास किंवा एकशे साठच्या वरही लागू शकतात, कुणीतरी त्या हजार हजार दोन हजार विद्यार्थ्यांपैकी एक दोन विद्यार्थी तर असे डेफिनेटली असतील ज्यांनी त्याच्या वर स्कोअर केला असेल. एक विद्यार्थी तर मला स्पष्ट बोलला की सर गांजा फुकून तुम्ही व्हिडिओ तयार करता का, तुम्हाला माहिती नाही का निगेटिव्ह मार्किंग होती आणि पेपरची लेवल किती टफ होती. तर मी पण त्याला उत्तर दिलं की मित्रा गांजा फुकत नाही मी, जे रिॲलिटी आहे, जे वास्तविकता आहे ते मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. इतर यूट्यूबरसारख्या नाही की काहीतरी तुम्हाला लाचलुचपत किंवा खोटे आश्वासनं देऊन तसा व्हिडिओ मी तयार करत नाही. जे मला वाटतं योग्य तो मी व्हिडिओ तयार करतो. आता ज्या विद्यार्थ्यांनी मला तक्रारी केल्या होत्या तक्रारी केल्या होत्या तर त्यांच्या माध्यमातून हा हा एक एक यूट्यूबच्या पुन्हा एक चपराशी या पोस्टवर व्हिडिओ घेऊन येत आहे. आणि हा एक सुद्धा हा सुद्धा एक चर्चासत्र आहे बरं का. मला तुमच्यासोबत संवाद साधायचा आहे किंवा तुमच्यासोबत चर्चा करायची आहे की तुम्हाला काय वाटतं की कट ऑफ किती यायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये मी याचं उत्तर देणार नाही, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, राईट. हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला उत्तरे तुमची मेन्शन करता येईल, राईट. यासाठी मी काही स्क्रीनशॉट काढून ठेवले. बघा, हाच तो व्हिडिओ आहे जो मी मागच्या वेळेस टाकला होता की राज्य उत्पादन शुल्क दोन हजार तेवीस पदाचे नाव चपराशी आणि अंदाजित कट ऑफ जिल्ह्यानुसार, आणि हा व्हिडिओ टाकला होता ज्यावर तीनशे तीस विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत, तीनशे तीस विद्यार्थ्यांनी, आणि नऊ हजाराच्या वर हा व्ह्यूज झालेला आहे. तर त्या तीनशे तीस विद्यार्थ्यांपैकी काही निवडक कमेंट जे आहेत त्यांचे मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेले आहेत, काही निवडक, तर त्याचे स्क्रीनशॉट्स मला तुमच्यासमोर दाखवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुमचा कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म होता आणि त्या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागू शकतो किंवा तुम्हाला किती गुण आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये, हे सुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल, राईट. चला स्क्रीनशॉटला बघूया. बघा हा स्क्रीनशॉट, यामध्ये यामध्ये एक विद्यार्थी असा बोलतोय की त्याला एकशे एकोणपन्नास मार्क आहेत बरं का. कोण आहे तो? सौरभ कोचे. तो बोलतोय की सर एकशे एकोणपन्नास मार्क निगेटिव्ह मायनस करून, म्हणजे एकशे चाळीसच्या वर तो गेलाय, एकशे चाळीसच्या वर, आणि तो ज्या जिल्ह्यात असेल, गडचिरोली जिल्हा बोलतोय बरं का, त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुन्हा एक्का दुक्का डेफिनेटली असे स्टुडंट्स असतील जे याच्या जवळपास किंवा याच्या वर एकशे चाळीसच्या वर तर डेफिनेटली गेले असतील. बघा हा बोलतोय योगेश सावंत, हा बोलतोय त्याला एकशे सत्तावन्न मार्क आहेत आणि तो परभणीचा आहे. एकशे तुम्ही जर परभणीचे असाल तर तुम्हाला किती गुण आहेत कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. त्यापैकी इथे जर बघाल तर एकशे पंचावन्न पॉईंट पाच रतन कुराडे जळगाव, एस सी कास्टचा जळगाव एकशे पंचावन्न पॉईंट पाच. बघा गेलेत ना एकशे चाळीसच्या वर. मी तो कट ऑफ जो एक्सपेक्टेड सांगितला होता तो एकशे चाळीसच्या वर एक अंदाज, मी तुम्हाला हे सुद्धा बोललो होतो त्यामध्ये मी फक्त एकशे चाळीसच्या वर सांगतोय. एकशे चाळीसच्या वर किती तर एकशे पन्नास किंवा एकशे साठच्या वरही होण्याची शक्यता आहे किंवा त्याच्याही वर जाऊ शकतो बरं का, कारण जागा जे आहेत ते एक किंवा दोनच जागा आहेत. त्यानंतर इथे जर बघितलं तर प्रवीण चंदन शिवे, प्रवीण चंदन शिवे काय बोलतोय बघा, एकशे साठ कुणालाही मार्क नाहीत, सगळेच खोटे बोलत आहेत बुरटे, बरं का. मी सहमत आहे बरं का यांच्यासोबत. प्रवीण चंदन शिवे जर तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर मी तुमच्यासोबत सहमत आहे, पण सर्वच खोटे बोलत असतील याच्यासाठी मात्र सहमत नाही.
भरपूर सारे आपल्याला स्क्रीनशॉट पुन्हा बघायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की खूप विद्यार्थ्यांना एकशे चाळीस एकशे पन्नासच्या वर मार्क आहेत. त्यापैकी होऊ शकतं काही विद्यार्थी काहीतरी टाईप करायचं म्हणून ते करत असतील, पण सर्वच खोटे बोलत असतील हे मात्र शक्यता नाकारता येत नाही. सर्व खोटे बोलणार नाही, काही खोटे बोलत असतील बरं का. चंदन शिवे, मी आहे तुमच्यासोबत सहमत. चला पुन्हा मी दाखवतो तुम्हाला, जसं यामध्ये बघा, यामध्ये तुम्हाला दिसतंय की निगेटिव्ह पकडून एकशे चौवेचाळीस आहेत. कोण बोलताय? आ टू के वायपर बॉय. त्यानंतर इथे जर बघाल बघा एकशे साठ पॉईंट पाच राहुल चंदन डोले, राहुल चंचन डोले हा बोलतोय याला एकशे साठ पॉईंट पाच नाशिकला आहे. तो मला विचारतोय सर एनी चान्स, तर मी त्याला रिप्लाय दिलाय बरं का, चान्स तयार होऊ शकतो, डेफिनेटली तयार होऊ शकतो, कारण गुण चांगले आहेत. त्यानंतर जर खाली बघितलं तर काहीला ब्याण्णव पॉईंट पन्नास किंवा हा बघा एकशे त्रेसष्ट पॉईंट पन्नास. कोण बोलतोय? हा शुभम, शुभमला एकशे त्रेसष्ट पॉईंट पन्नास, पण त्यांनी जिल्ह्याचं नाव इथे मेन्शन केलेलं नाही आहे. तर स्कोर मात्र हा डेफिनेटली हाय जाऊ शकतो. तर कमी स्कोर लागेल किंवा कमी कट ऑफ लागेल <laughs> असा गोड गैरसमज ठेवू नका बरं का. कट ऑफ मात्र हा डेफिनेटली हाय जाईल. चला इथे बघूया बघा एकशे पंचेचाळीस E E W S Dharashiv, कोण आहे? किरण चव्हाण. त्यानंतर एकशे चौसष्ट बघा श्रीराम वाघमारे, त्यांनी कास्ट किंवा जिल्ह्याचं नाव टाकलेलं नाहीये, बट एकशे चौसष्ट गुण आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग ओपनला मायनस करून एकशे तीस गुण. तर इथे तुम्हाला असं दिसतंय की एक किंवा दोनच जागा आहेत आणि यांना जे गुण मिळत आहेत ते जरा जास्त दिसत आहेत बरं का. यवतमाळला एकशे एक्केचाळीस निगेटिव्ह पकडून, अहमदनगर एकशे पन्नास राहुल लांडे इथे, त्यानंतर अहमदनगरला ई डब्ल्यू एसचा कॅन्डिडेट आहे बरं का, एकशे चौसष्ट गुण. विवेक डोईफोडे एकशे चौसष्ट. बघा इतके गुण मिळत आहेत. पुन्हा आपल्याला समोर काही स्क्रीनशॉट बघायचे आहेतच. हिंगोलीमधून एकशे पन्नास पॉईंट पन्नास, कोण बोलतोय? हा अशोक बाबा, अशोक बाबा. पुन्हा बघू जर बघितले काही स्क्रीनशॉट तर तुम्हाला अंदाज लावता येईल बरं का. हे त्यांनी रिप्लाय केलेले आहेत, हे मी लिहिलेलं नाहीये, मी लिहिलेलं नाही आहे, त्यांनी केलेले रिप्लाय आहे ते फक्त मी वाचून दाखवत आहे. यावरून तुम्हाला फक्त अंदाज लावायचा आहे की कट ऑफ कोणत्या जिल्ह्याचा कुठेपर्यंत जाऊ शकतो. हा एकशे अठरा विजय. त्यानंतर सिंधुदुर्गला एकशे एकवीस पॉईंट पन्नास. त्यानंतर बघा हा शैलेश चव्हाण एकशे अठ्ठेचाळीस, छत्रपती संभाजीनगर कॅटेगरी विजय. तर यानुसार अंदाज लावणे आहे तुम्हाला की छत्रपती संभाजीनगरचा कट ऑफ किती लागू शकतो. चला पुन्हा बघूया काही स्क्रीनशॉट. तर समोरचा स्क्रीनशॉट बघूया. यामध्ये यामध्ये बघा तुषार शेवडे शेवाडे एकशे छेचाळीस पॉईंट सेव्हन फाईव्ह, म्हणजे निगेटिव्ह मायनस करून बोलताय एस सी कॅटेगरी नाशिकचा, एनी चान्स, तर त्याला सुद्धा रिप्लाय करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गला एस सी मेल एकशे चौतीस पॉईंट दोन पाच. त्यानंतर इथे बघा शंकर कोकणे, याला एकशे बावन्न point seven five N T C मुंबईला, मुंबईला आठ जागा होत्या, एन टी सीला एक जागा आहे, तर एकशे बावन्न पॉईंट सेवन फाईव्ह एकशे पन्नासच्या वर आहे, एकशे पन्नासच्या वर. पुन्हा जर काही स्क्रीनशॉट जर बघितले तर पुन्हा बघूया. बघा इथे भंडारा एकशे बत्तीस पॉईंट पंचवीस, त्यानंतर हिंगोली एकशे सदोतीस पॉईंट पाच ओपन, त्यानंतर समोर बघितलं तर निलेश वाघ एकशे अठ्ठेचाळीस मुंबई, यांनी चान्स म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस चान्स तयार होऊ शकतो, शक्यता आहे. पण समोर बघा नाशिक एकशे बासष्ट ओबीसी, कोण बोलतोय हा? नंदू नोट शेरखाटे, एकशे बासष्ट घेतले आहेत बरं का. माझा मी तुम्हाला मागच्या याच्यामध्ये सांगितलं होते की कमीत कमी कमीत कमी एकशे चाळीस आणि त्याचा वर गुण जर असतील तरच ते कॉम्पिटिशनमध्ये आहे, स्पर्धेमध्ये आहेत. बट त्यामध्ये निगेटिव्ह जे रिप्लायज होते खूप विद्यार्थ्यांचे, ते मला खूप मिळाले होते. पण तुम्ही या आशेवर राहू नका बरं का की कमी कट ऑफ लागेल, कारण यामध्ये तुम्हाला रनिंग वगैरे किंवा स्किल टेस्ट नाहीये की धावा पडा हे नाहीये. ज्याला जास्त गुण त्याचं सिलेक्शन, कागदपत्र तपासणी झाल्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन ओके असेल तर. बघा एकशे अठ्ठावन्न point seven five Ketan Pawar Mumbai Mumbai, त्यानंतर अमरावतीवरून एकशे बावीस, त्यानंतर कोल्हापूरवरून एकशे तीस, त्यानंतर इथे दिसतोय बघा एकशे सत्तर, वन सेवन झिरो एकशे सत्तर. निगेटिव्ह कार्टून आहे तसा बोलतोय तो. कोण आहे हा? विशाल गोंड, विशाल गोंड निगेटिव्ह कार्टून आहेत. एक जागा आहे, होईल का सर? छत्रपती संभाजीनगर, एकच जागा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर होईल का? तर एकशे सत्तर हा स्कोर केलेला आहे आणि खूप चांगला स्कोर आहे, तर एकशे सत्तर पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. एकशे सत्तर आहे आणि जर एकच जागा आहे, कट ऑफ एकशे सत्तरच्या वर जर कुणाला मिळाले नसतील तर डेफिनेटली या विशाल गोंडचं सिलेक्शन होण्याची चान्सेस आहेत. चला बघूया पुन्हा काही स्क्रीनशॉट्स. चला यामध्ये इथे बघूया कोणाला किती गुण. इथे बघा माझ्या भावाला सिंधुदुर्गमधून एकशे सदुसष्ट पॉईंट दोन पाच मार्क आहेत, काही होईल का? कोण बोलताय? रोड्रिग्ज फर्नांडिस, राईट. एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस, एकशे वीस पॉईंट पाच, एकशे तीस, एकशे पाच मार्क्स. पुन्हा समोर जर गेलं, पुन्हा समोरचा स्क्रीनशॉट दाखवतो तुम्हाला कुणाला किती गुण. नांदेडला एकशे पंचवीस, एकशे पस्तीस, इथे एकशे पंचावन्न बघा ओबीसी मुंबई गौरव. त्यानंतर समोर जर बघाल तर एकशे एकोणसत्तर पॉईंट सेवन फाईव्ह म्हणजे ऑलमोस्ट एकशे सत्तर पकडा, ऑलमोस्ट एकशे सत्तर. कोण आहे हा? English with A J master. Sir वाशिमला ओपनची एक जागा होती, चान्स आहे का वाशिमला? बघा वाशिमला तुम्ही जर वाशिमचे असाल तर याचा स्कोअर बघा one sixty nine point seven five open मधून, ओपन मधून. तर ओपनमध्ये थोडं कम्पीट करा की इतका स्कोअर जर याला आहे आणि हा जर खरं बोलत आहे बरं का, हा जर खरं बोलताय की खरंच याला इतका स्कोअर आहे तर कट ऑफ किती लागायला पाहिजे. याच्यापेक्षा जर जास्त गुण कुणाला असतील तर त्याचा चान्स तयार होऊ शकतो, पण याच्यापेक्षा जास्त गुण नसतील तर चान्स यालाच मिळेल असं म्हणायला काहीच हरकत नाही.
चला इथे बघा, प्रतीक माळी एकशे पंचावन्न point seven five S T category आणि सांगलीचा, सांगलीला पण एकच जागा होती एस टी कॅटेगरीमध्ये, तर एकशे पंचावन्न पॉईंट सेवन फाईव्ह एकशे पन्नासच्या वर गेले आहेत. इथे बघा धाराशिव एक्क्याऐंशी, त्यानंतर भंडारा एकशे आठ, त्यानंतर मुंबई एस बी सी एकशे त्रेचाळीस पॉईंट पन्नास, एकशे त्रेचाळीस पॉईंट पन्नास म्हणजे एकशे चाळीसच्या वर गेले हे मित्रांनो. जे निगेटिव्ह कमेंट्स ज्यांनी केले होते त्यांच्यासाठी सांगतोय. खूप विद्यार्थ्यांनी मला बोलले की सर शंभरच्या वर जाणार नाही कट ऑफ, पेपर इतका हार्ड एम पी एस सी लेवलचा होता. एक विद्यार्थी तर मला स्पष्ट बोललाय, सर तुम्ही देऊन बघा पेपर, तुम्हाला किती मिळतात. मी त्याला बोलले मित्रा मी पेपर देत नाही, मी फक्त शिकवतो की पेपर कसा क्रॅक करायचा असतो, राईट. इथे बघा एकशे छत्तीस, त्यानंतर इथे नागपूर एकशे तेरा, एकशे अठ्ठेचाळीस मुंबई. समोरचा स्क्रीनशॉट पुन्हा दाखवतोय तुम्हाला. हे स्क्रीनशॉट कशाचे आहेत तर त्यांनी केलेल्या कमेंट्सचे आहेत. इथे बघा एकशे एकाहत्तर पॉईंट पाच अहमदनगर, अहमदनगरला एकशे एकाहत्तर पॉईंट पाच. काही चान्स आहे का? डेफिनेटली चान्स आहे. जर याच्यावर कुणी नसेल आणि एकच जागा असेल तर एक्का दुक्का अहमदनगरला कदाचित दोन किंवा तीन जागा होत्या, चार जागा, तर एकशे पंधरा इकडे, एकशे एक इकडे, एकशे त्रेपन्न मुंबई. कट ऑफ क्लिअर होईल का? चान्स होऊ शकतो, हरकत नाही. जर तुमच्या समोर जर कोणी असेल आणि ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन मध्ये जर फेल होत असतील तर होऊ शकतो. चला बघा समोर एकशे चौपन्न पॉईंट दोन पाच मेल सिंधुदुर्ग, त्यानंतर एम के सावंत बरं का, त्यानंतर एकशे पंचावन्न एन टी सी जिल्ह्याचं नाव नाही, एकशे एकतीस साठ सिंधुदुर्ग एकशे एकवीस. म्हणजे जर तुम्हाला एक दोनच जागा आहे तर कट ऑफ काय असायला पाहिजे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. बघा एकशे अडुसष्ट अहमदनगर, अहमदनगर कोण आहे? दादासाहेब दुशिंगे, राईट. त्यानंतर जर खाली बघाल तर सर नॉर्मलायझेशन होणार आहे का? नाही, नॉर्मलायझेशन होणार नाही बरं का. एकशे पंचावन्न एन टी सी. त्यानंतर पुन्हा एखादा स्क्रीनशॉट बघितला, तीन चार स्क्रीनशॉट आहेत, पुन्हा बघून घेऊया ते, म्हणजे लेक्चरला थांबवता येईल. एकशे पन्नास भंडारा पंच्याऐंशी, त्र्याण्णव पॉईंट पंचवीस, एकशे चौतीस. तुम्ही तुमचे गुण तपासा बरं का. फर्स्ट आन्सर की आज जी आलेली आहे, भंडारा एकशे चाळीस, एकशे एकोणवीस, एकशे एक्केचाळीस, संभाजीनगर, मुंबई एकशे बत्तीस. त्यानंतर फायनल एक दोन स्क्रीनशॉट बघूया आणि मग डिस्कस करू आपण, मग आपण चर्चा करू की काय होऊ शकतं. नांदेडला एकशे चाळीस, त्यानंतर सहासष्ट, एकशे अकरा, एकशे चाळीस बीडला मारुती जाधव. त्यानंतर फायनल एक दोन पुन्हा बघूया. एकशे साठ पॉईंट पंचवीस हिंगोलीचा ओपन कॅटेगरीचा मिळतोय अभिजित येडे, अभिजित येडे. त्यानंतर Thanks for this video, all clear. कारण चपराशी या पोस्टसाठी खूप यूट्यूबर्सने व्हिडिओ तयार केलेले नाहीत, तर त्यामुळे अशोक बाबा हा मला thanks बोलताय की सर तुम्ही बरं केलं हा व्हिडिओ तयार केला आणि त्यासाठी तो धन्यवाद बोलताय, कारण चपराशी या पोस्टसाठी सर्वांनी जवान या पोस्टसाठी व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो जागा खूप कमी बरं का, फक्त त्रेपन्न जागा आणि जिल्हा वाईज जिल्हा निहाय कट ऑफ लागणार आहे. एक्का दुक्काच जागा आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, दोन जागा तीन जागा कॅटेगरीनुसार तर एक एकच जागा असं म्हणायला काही हरकत नाही. तर फायनली कट ऑफ किती लागू शकतो आता याचा विचार तुम्हाला करणे आहे बरं का, की कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असाल त्या जिल्ह्याचे कट ऑफ तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल. तुमचा अंदाज बरं का, तुमचा अंदाज. मी तुम्हाला फक्त हे कमेंट दाखवले, यापैकी काही खरं बोलत आहेत हे मला डेफिनेटली माहीत आहे. काही जरी खोटं बोलत असतील तरी सर्वच्या सर्व खोटं बोलत नाही आहेत. काही विद्यार्थी आहेत जे खरे खरे मार्क त्यांनी टाकलेले आहेत. तर यावरून थोडा अंदाज निवडा. मी वेगवेगळ्या जिल्ह्याचे पुन्हा आहेत बरं का, पुन्हा खूप सारे कमेंट्स आहेत, त्याला इतका वेळ नाही आपल्याला वाचायला. त्यापैकी निवडक जे आहेत त्याचे स्क्रीनशॉट घेतले आहेत आणि मी तुम्हाला तुमच्या समोर दाखवलेले आहेत कुणाला किती, कोणत्या जिल्ह्यात किती गुण आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहात किंवा तुम्हाला किती गुण आहेत हे सुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल. कोणत्या पोस्टसाठी आहे तर चपराशी या पोस्टसाठी बरं का, चपराशी राज्य उत्पादन शुल्क चपराशी या पोस्टसाठी जिल्हा निहाय जो कट ऑफ लागणार आहे तो एक्सपेक्टेड किती असू शकतो, अंदाजित किती असू शकतो, आता याचा विचार तुम्हाला करणे आणि तुम्हाला मला सांगणे आहे की सर किती इतका इतका कट ऑफ लागू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार नाही की किती कट ऑफ लागेल, याचा निर्णय तुम्हालाच घेणे, राईट. तर मित्रांनो जागा खूप कमी, त्यामुळे कट ऑफ जास्तीत जास्त लागण्याच्या लागण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही असा भ्रम आहे की सर पेपरची लेवल खूप कठीण होती किंवा एकशे वीस मिनिटात दोनशे क्वेश्चन्स अटेम्प्ट होणे शक्य नाही किंवा वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग होती तर कट ऑफ शंभरच्या जवळपास राहील, असे सुद्धा कमेंट्स आहेत बरं का, त्याला स्क्रीनशॉट मी केलेले नाही आहेत, असे सुद्धा कमेंट्स आहेत. तर या गोड गैरसमजमध्ये राहू नका बरं का, कारण खूप सारे विद्यार्थी तुमच्याशिवाय इतर विद्यार्थी जे खूप मागच्या तीन चार वर्षापासून चार पाच वर्षापासून सरळ सेवा किंवा एम पी एस सी या लेवलची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा पेपर कठीण नव्हता, त्यांच्यासाठी हा सोपा पेपर होता. त्यामुळे ते डेफिनेटली सहज एकशे पन्नास किंवा एकशे साठ किंवा एकशे सत्तरचा स्कोअर करू शकतात. आणि जर तुम्ही त्यांच्या खूप मागे असाल तर कट ऑफमध्ये निवड होण्याची काहीही शक्यता नाही. पण तरीही ज्यांची निवड होऊ शकत नाही आहे त्यांच्यासाठी मात्र हे सांगताय की मित्रांनो आयुष्यातली ही शेवटची परीक्षा नाही आहे, पुन्हा समोर खूप साऱ्या परीक्षा आहेत, पुन्हा जोर लावून पुन्हा एकदा मैदानात उतरणे आहे आणि पुन्हा समोरच्या त्या परीक्षेची तयारी करणे आणि त्याच्यापेक्षा मागे मिळालेल्या गुणापेक्षा पुन्हा चांगले गुण घेऊन येणे आहेत, जेणेकरून या दोन हजार चोवीसच्या आत कुठेतरी तुमची निवड व्हायला पाहिजे. माझ्या या शुभेच्छा मनापासून राहतील की तुम्ही जितके माझे व्हिडिओ बघत आहे तुमच्या सर्वांचं सिलेक्शन या दोन हजार चोवीस संपण्याच्या आत व्हायलाच पाहिजे. या मनपूर्वक शुभेच्छा माझ्या तुमच्यासोबत नेहमीच राहतील.
राईट. तर हा एक छोटासा एक चर्चासत्र मी तुमच्यासोबत सोबत शेअर केलेला आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकला होता की एकशे चाळीस प्लस लागेल, एकशे चाळीसचा वर, एकशे चाळीसचा वर डेफिनेटली तर तो जाईलच. काहीला एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे शहात्तर वाले पण तुम्ही इथे बघितले आहात. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून परीक्षा दिली होती आणि तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीटमध्ये किती गुण मिळत आहेत हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. शिवाय कोणत्या जिल्ह्याच्या किती कट ऑफ लागू शकतो याचा सुद्धा अंदाज तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल, राईट. तर मित्रांनो बघा, ही फर्स्ट आन्सर की होती बरं का. Second answer key, second answer key म्हणजे रिस्पॉन्स शीट जी सेकंड येईल त्यामध्ये दोन चार मार्क कमी जास्त होण्याची शक्यता आहे. काही प्रश्न कदाचित चुकलेले असतील, काही प्रश्न तुम्ही बरोबर सोडवले असाल बट आयोगाने चूक दिलेली असेल, काही प्रश्न आयोगाने चुकीचे टाकलेले असतील, त्यामध्ये दोन चार मार्क कमी जास्त होण्याची शक्यता आहे. नॉर्मलायझेशन होईल का असे काही विद्यार्थी मला विचारतात. तर वनरक्षक यामध्ये नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे, तर त्याच्यापेक्षा जर खूप कमी शिफ्टमध्ये असे पेपर झाले आहेत तर याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता नाही आहे. आता फक्त वाट बघणे आहे सेकंड रिस्पॉन्स शीटची, आणि त्यानंतर सुद्धा एक मी व्हिडिओ तयार करेल ज्यावेळेस सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि तुम्हाला किती गुण मिळाले आहेत मला जर तुम्ही कळवणार तर मला एक अंदाज येईल काय होऊ शकतं किंवा नाही, राईट. शिवाय तुम्हाला जर काही इतर प्रश्न असतील तर माझा नंबर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेला आहेच, तर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपवर, तुमच्या प्रश्नांची उत्तरे डेफिनेटली मिळतील, राईट. मागचा व्हिडिओ जर कुणी तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्हाला इथे मिळेलच, तुम्हाला बघता येईल बरं का. त्याची लिंक सोडून जातोय मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, हा एक चर्चासत्र फक्त तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी हा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांना, आणि तुमच्या कमेंटचे नेहमी स्वागतच आहे. शिवाय तुमच्या काही तक्रारी असतील किंवा तुम्हाला मला काही सजेशन द्यायचं असेल तर त्या सजेशन्स किंवा तक्रारी याचं सुद्धा मी स्वागत करेल. डेफिनेटली तुम्ही मला तक्रारी तुमच्या नोंदवा, तुमचे सजेशन सुद्धा सांगा बरं का, त्याची दखल मी नक्कीच घेईल, राईट. तर तात्पुरता या व्हिडिओला इथेच मी स्टॉप करतोय. पुन्हा तुमची भेट करेल नवीन अपडेटेड व्हिडिओ तयार करून, right. Till then all of you be happy and keep smiling always, right. Thank you, thank you.